नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून वाईट बातमी समोर आली आहे. या कलाक्षेत्रातील प्रसिद्ध विनोदाचा हिरा हरपला आहे. या अभिनेत्याचे झोपेतच निधन झाले आहे. त्यामुळे यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. यांच्या निधनाने कलाक्षेत्रात शोककळा पसरली आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहे तो अभिनेता, काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारतीय वंशाचा प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेता कबीर सिंग यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अमेरिकन गॉट टॅलेंटची सीमा फायनल गाठल्यामुळे कबीर चर्चेत आला होता. तसेच त्यांनी अनेक कॉमेडियन शोमध्ये देखील काम केले आहे. तर कबीर सिंगच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. त्यांची प्रकृती बरी नव्हती आणि काही आरोग्याच्या समस्या होत्या असे त्यांच्या घरच्यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, या अभिनेत्याचे निधन चार डिसेंबर रोजी राहत्या घरी झाले आहे. या अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.